श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत करते. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संभाजी महाराजांना पकडलेल्या दिवसापासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंतचे घडलेले सर्व काही सविस्तर आहे ते पाहणार आहोत. काहीच व्हिडिओमध्ये चुकी झाली असेल तर क्षमा असावी आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. छत्रपती संभाजी महाराजांना पकडलेल्या दिवसापासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंत काय शब्द होते हे ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यातून अश्रू थांबणार नाहीत. संभाजीराजांना शत्रूंनी पकडले आणि त्यांचा अत्यंत क्रूरपणे अंत करणे ही मराठ्यांच्या इतिहासातील अत्यंत दुर्दैवी घटना आहे. संभाजीराजे पकडले जाणे ही घटना मराठ्यांना मान खाली घालावयास लावणारी असली तरी ज्या असामान्य आणि अतुल्य धैर्याने अत्यंत अमानुष प्रकारच्या हाल अपेष्टांना तोंड देत उंच मानेने ते मृत्यूला सामोरे गेले, ही मराठ्यांच्याच नव्हे तर जगाच्या इतिहासातील एक अतुलनीय घटना ठरेल. नेहमीच आपल्या गर्जनांनी जंगल दणाणून सोडणाऱ्या आणि मी मी म्हणणाऱ्या, पळता भुई थोडी करणाऱ्या संभाजीराजांना छलकपटाने पकडले होते. त्यावेळी काळ आणि नियती या दोघांचाही मानस काही वेगळाच होता. त्या हुतात्म्याच्या पार्श्वभूमीवरच संभाजीराजांच्या नंतर मुघलांना जिद्दीने तोंड देत देत मराठ्यांनी औरंगजेबसारख्या कपटी शत्रूला आपले ऐच्छिक साध्य करू दिले नाही आणि औरंगजेबाला अखेर निराश होऊन तेथेच मृत्यू आला. जहागिरांच्या तुकड्यांवर पोसणाऱ्या नीच गणोजी आणि कान्होजी शिर्केंच्या मदतीने औरंगजेबचे सैन्य संभाजीराजांपर्यंत पोहोचले. संभाजीराजांना पकडून बहादूरगड येथे औरंगजेब समोर उभे करण्यात आले. महाराजांनी तख्त, मुकुट आणि छत्रपतीपद जबरदस्तीने हिसकावून घेऊन त्यांना जेरबंद केलं गेलं. शंभूराजे आणि कवी कलश यांना पकडल्यानंतर त्यांच्या मिरवणुकीची विस्तृत हकीकत साकी मुस्तेद खानाने दिलेली आहे. तिचा सारांश असा: जेव्हा बादशाही सैन्याने अकलूजहून कूच करून बहादूरगड येथे दिनांक 15 फेब्रुवारी 1689 रोजी त्यांना लष्करात आणण्यात आले. बादशहाने आज्ञा केली की संभाजीराजांना लष्करापासून 2 कोसांवर तख्त, कुलाह, इराणमध्ये गुन्हेगारांच्या अंगावर घालीत तसा पोशाख आणि विदूषकासारखे उंच लाकडी टोपी चढवावी. त्यांच्या सहकाऱ्यांच्या अंगावर विदूषकी वस्त्रे घालावीत. त्यांना तऱ्हेतऱ्हेने पीडा देऊन त्यांची विटंबना करावी. त्यानंतर उंटावर स्वार करावे आणि ढोल बडवीत आणि शिंगे वाजवीत त्यांना लष्करात आणि दरबारात आणावे असे सांगण्यात आले. सर्वांना लष्करातून धिंड काढून फिरवण्यात आले. राजांना दरबारात आणण्यात आले. त्याप्रसंगी संभाजी राजांची वागणूक कशी होती याविषयी लिहिताना साकी मुस्तेदखान म्हणतो, दिवाणखान्याच्या प्रवेशद्वारापर्यंत ते येऊन पोचल्यावर त्यांना औरंगजेबापुढे उभे करण्यात आले. बादशहाने संभाजीराजांकडे पाहिले. त्यानं खरंच परवरदिगारची मेहेर नजर आपल्यावरती आहे असे मानले असेल. त्यानं त्याच्या धाडसाच्या कथा ऐकल्या होत्या. त्यांना पाहायची इच्छा त्याची कित्येक दिवसांपासून होती. तो अधीर झाला होता. त्याची ती इच्छा उमंग शेख निजाम उर्फ मुकर्रबखानानं पूर्ण केली होती. संभाजीराजांना औरंगजेबाच्या इजाजतीप्रमाणे 2 कोस वरून वाजत गाजत त्यांची धिंड काढून आणि त्यांना भाले टोचत टोचत त्याच्या समोर पेश केलं गेलं. तो औरंग्या संभाजी महाराजांना पहिल्यांदा पाहत होता. महाराजांची मजबूत पिळदार देह आणि तेजस्वी मुद्रा पाहून त्याने आपला होशच गमावला होता. नकळत तो तख्तावरून उठला आणि तख्ताच्या पायऱ्या उतरून खाली केव्हा आला आणि गुडघ्यावरती केव्हा बसला आणि आकाशाकडे हात करून परवरदिगारची प्रार्थना करू लागला हे त्याचे त्यालाच कळलं नाही. त्यावेळी कवी कलश शेर बोलला. तो म्हणाला, तख्त ही भूला ताज ही भूला, उतर पडा औरंग, शेर को देके बकरी के अब उड गए सारे रंग. हे ऐकून त्या औरंगजेबाला मात्र खूप राग आला. औरंगजेबाने संभाजीराजांना ताजीम देण्याची सूचना केली. तसेच महाराज बेडरपणे हसले. डोळे मिचकावत त्या कविकलशाकडे पाहत म्हणाले, कवीजी, या धर्मश्रेष्ठ उलट्या काळजाच्या औरंग्याला सांगा, मराठी दौलतीच्या छत्रपतींचे मस्तक केवळ देव, धर्म आणि देश यांच्यापुढेच नमन होईल, सैतानांपुढे नाही. त्यावेळी त्यांचे अवयव जखडून टाकलेले असल्यामुळे त्यांना डोळे, जीभ याचाच उपयोग करणे शक्य होते. तो एक उत्तम हिंदी कवी होता. या कठीण प्रसंगातही त्याने संभाजीराजांना उद्देशून पुढील कविता म्हटली असे खाफी खानाने नमूद केले आहे. यावन रावणहि सभा शंभु बंद्यो बजरंग लहू लसत सिंदूर सम. खूब खेल्यो रणरंग जो रवि छवि लचतही खद्योत होत बदरंग. त्यो तुव तेज निहारी ते तख्त तिजो अवरंग. रावणाच्या सभेत ज्याप्रमाणे हनुमंताला आणले होते त्याचप्रमाणे संभाजी राजास औरंगजेब समोर आणून उपस्थित करण्यात आले आहे. हनुमंताच्या अंगाला शेंदूर शोभून दिसतो तसेच घनघोर युद्धामध्ये रक्ताने अंग माखल्याने हे राजन, हे तुला शोभत दिसत आहे. त्याचप्रमाणे सूर्याला पाहताच काजव्याचा प्रकाश नाहीसा होतो त्याचप्रमाणे तुझे तेज पाहून औरंगजेबाने आपल्या सिंहासनाचा त्याग केला आहे. त्यानंतरची हकीकत देताना ईश्वरदास म्हणतो, बादशहाने रहुल्ला खान याच्या मध्यस्थाने संभाजीकडे ज्या मागण्या केल्या त्या संभाजी राजांनी धुडकावून लावून बादशहाची निंदानालस्ती केली. राजे म्हणाले, औरंग्या, ओरडतोस कशाला? मर्द असशील तर माझे हातपाय सोड आणि ते ये माझ्यासमोर. सिंहाची झडप कसली असते याची तुरंत जाणीव करून देतो तुला. हे ऐकून औरंगजेब लाल झाला. आपल्या लाखोंच्या सैन्यात असा शेरदिल आदमी एकही नाही याचा त्याला राग आला. मनातल्या मनात तो विचार करू लागला, असाच एखादा दिलेर शेरदिल साथी आम्हाला मिळाला असता तर सिर्फ हिंदुस्थानच काय, दुनियेतल्या साऱ्या सैन्य आम्ही सहजासहजी पालथ्या घातल्या असत्या. प्रत्यक्ष मृत्यूसमोर असताना सुद्धा संभाजीराजांच्या चेहऱ्यावर भीतीची सावलीही नव्हती. त्यामुळे संभासारख्या शेरदिल माणसाच्या सहवासात राहिलेली माणसं शेरदिल बनलेली आहेत की काय अशीच एक शंका त्याच्या मनाला सतावू लागली. आणि हे जर खरं असेल तर संभाची हत्या करूनसुद्धा मराठेशाही बुडवणं आपल्याला जमायचं नाही असंच त्याचं मन त्याला बजावू लागलं. त्यानं संभाजीराजांना इस्लाम धर्म स्वीकार असं सांगितलं. त्यावर राजे गंभीर स्वरात म्हणाले, आलमगीर, धर्मरक्षणासाठी ज्या आमच्या पिताजींनी आपली हयाती घालवली, अपार कष्ट केले, तुम्ही पाठवलेल्या रथी महारथी सरदारांशी बेडरपणे झुंज दिली, त्यांचे आम्ही चिरंजीव आणि धर्माभिमानी रक्त आमच्या अंगात सळसळत आहे. आम्हालाही त्याच्या इतिहासात धर्मही प्राणाहून प्रिय वाटतो. असं असताना हिंदू धर्मात शेर म्हणून जगणाऱ्या या छत्रपती संभाजी राजांना इस्लाम धर्म पत्करायला लावून आम्हाला नीचच बनवू पाहता. शहंशाह, तुम्ही दाखवलेल्या लालचाच्या मोहात आम्ही सापडू असं तुम्हाला वाटलं तरी कसं? आलमगीर, दूसरों के टुकड़े पर कुत्ते ज़िंदगी बिताते हैं, किंतु शेर अपनी ज़िंदगी अपने ही शिकार पर बिताते हैं. यावर बादशहाने आज्ञा केली की संभाजीराजांच्या डोळ्यांमध्ये सळई फिरवून त्याला नवीन दृष्टी द्यावी. संभाजीराजांचे डोळे काढण्यात आले. पण त्यांच्यावर याचा जराही असर झाला नाही. त्यांना भयानं स्पर्शही केला नाही. हे पाहून औरंगजेबाने राजांनी त्यांच्यापुढे ओरडावं, त्यांच्यापुढे क्षमेची याचना करावी, जीवदान मागावं म्हणून असदला फर्मावले की त्यांचे जेवण बंद करा. पण असदने जो जवाब दिला त्याला तो हादरलाच. असद म्हणाला, हुजूर, जिस दिन उसका काफर संभा की आंखें निकाली गई, त्या दिवसापासून त्यानं अन्नाला स्पर्शही केला नाही. अरे, ज्यांना मृत्यूचं भय नाही, त्यांना जीवनाची पर्वा नाही, जो धर्म सोडायला तयार नाही आणि जी शारीरिक पीडांकडे दुर्लक्ष करतात ती ही मराठी माणसं अशी कशी? शिवाई असा होता संभाजी, असाच निघाला मराठी मातीतील हर आदमी. जर असाच असेल तर नामुमकीन आहे मराठी दौलत जिंकणं. हिंदू धर्म बुडवण्याचं आमचं ख्वाब अधुरंच राहणार आहे का? आमची कबरही इथेच बांधली जाणार आहे की काय? आमची उत्तर तख्त यावर आम्हाला पुन्हा बसता येणार नाही का? संभाजी शब्द ते अंगार आमच्या सर्वस्वाशी रखरखच करणार का? आता मात्र औरंग्या मनातून इतका घाबरला होता की त्याला काय करावं ते समजत नव्हतं. त्यानं राजांच्या जखमांवरती मीठ ओतायला सांगितलं. त्यावर सतत तापलेल्या सळईने डाग दिले, तरीही राजा ओरडले नाहीत. त्यांच्या तोंडून फक्त एकच वाक्य निघत असे, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप. तेव्हा चिडून औरंगजेबाने त्यांची जीभ कापण्याचे फरमान सोडले, तरीही ते ओरडले नाहीत. त्यानंतर त्यांचे हातपाय तोडण्याचे फरमान दिलं, त्यांच्या शरीराची खाल काढण्याचे फरमान दिलं, पण राजे ओरडले नाहीत. 40 दिवस त्यांनी राजांचे हाल हाल केले, पण ते मात्र ओरडले नाहीत. जेव्हा राजांचा मृत्यू झाला तेव्हा खात्री करून घेण्यासाठी औरंगजेब स्वतः त्या पडोसवाल्या डेऱ्यात पोचला. तो विस्फारलेल्या नेत्रांनी त्या भयानक दृश्याकडे पाहत राहिला. राजांचा देह रक्ताच्या थारोळ्यात छिन्नविच्छिन्न होऊन पडला होता. त्यांनी खरंच बेडरपणे मृत्यूला मिठी मारली होती. न ओरडता नकळत औरंगजेब गुडघ्यावर बसला. त्याचे हात आकाशाकडे उंचावले गेले. डोळेही मिटले गेले. अल्लाह हो अकबर या परवरदिगार, हम समझते थे आपकी दुआ से इस 9 साल की जंग में आखिर संभा हार गया. नहीं नहीं, हार आमची झाली, बेडर संभा विजयी झाला. परवरदिगार, पहाडातील ही पहाडी माणसं संभासारखी जर बेडर असतील तर आमची फत्ते होणे नामुमकीन आहे, खरंच नामुमकीन आहे. पण संभाजीराजे स्वाभिमानी होते. त्यांची अशी अवस्था झाली तरी त्यांनी बादशहाला ताजीम देण्यासाठी म्हणून यत्किंचितही मानही हलवली नाही. अशा अमानुष रीतीने मराठ्यांच्या राजाचा एक शूर योद्धा दुर्दैवी शेवट झाला. मराठ्यांच्या रूपाने उभे राहणारे हिंदवी स्वराज्य नष्ट करण्यासाठी औरंगजेबाने मराठ्यांच्या 32 वर्षाच्या राजाला हलाहल करून ठार मारले. नियतीने औरंगजेबाच्या हाताने मराठ्यांच्या राजाला नाहीसे केले, पण त्यांच्या औरंगजेबाला हिंदवी स्वराज्याचा नाश करण्याची महत्त्वाकांक्षा मात्र पूर्ण करता आली नाही. त्याच एक गोष्ट कारणीभूत ठरते, ती म्हणजे शंभूराजांचे स्वराज्यासाठी दिलेले हे बलिदान. आणि हे बलिदान प्रत्येक मराठी माणसाने लक्षात ठेवले आणि तिथून पुढे मराठी मातीसाठी प्रत्येकजण जगत राहिला आणि झटत राहिला. बघा, आपल्या राजांनी जर त्यावेळी आपल्या प्राणाची आहुती दिली नसती, आपले बलिदान दिले नसते, तर आज या आपल्या मराठी धर्म जो आहे तो उभा राहिलेला आपल्याला दिसला नसता. एकही देव आपल्याला मंदिरामध्ये दिसला नसता. देवच काय तर देवांचं मंदिरही आपल्याला दिसलं नसतं. तर या माझ्या राजांना शतशः मानाचा मुजरा, संभाजी राजांना मानाचा मुजरा. धर्मवीर संभाजी महाराज की जय. आणि असा राजा पुन्हा पुन्हा शतशः आम्हाला नेहमी मिळो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. संभाजीराजांना मानाचा मुजरा, संभाजीराजांना मानाचा मुजरा.